मंडळी, वारकरी संप्रदायातील आराध्य संत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आळंदी या ठिकाणी आपण दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करत असतो. याही वर्षी मोठ्या प्रेमाने आपण अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. ही जी समोर पत्रिका पाहत आहात ही त्याच कार्यक्रमाची पत्रिका आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन करत आहे. मंडळी, आळंदी या ठिकाणी दिनांक 10 नोव्हेंबर आणि 2025 या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमामध्ये अन्नदान, ज्ञानदान, जलदान अनेक प्रकारचं दान होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आळंदीला कार्यक्रम आपण वर्षातून एकदाच करत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराजांची सेवा, वारकरी संप्रदायाची सेवा करण्याचा हा प्रामाणिक हेतू असतो. मंडळी, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर आळंदीच्या परिसरात राहत असाल किंवा महाराष्ट्रात कोण्याही कानाकोपऱ्यात राहत असाल तर या कार्यक्रमाला तुम्ही अवश्य भेट द्या, कारण हा कार्यक्रम तुमचा आहे. आणि कार्तिकी वारीला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याला आपण सर्वजण आळंदीला येत असता. आल्यावर या कार्यक्रमाला एकदा अवश्य भेट द्या. हा कार्यक्रम तुमचाच आहे, ही नम्रपणे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि जर तुमची काही मनातून भावना झाली असेल की या कार्यक्रमासाठी आपल्याला काहीतरी सहकार्य करायचं आहे तर 100% तुम्ही या कार्यक्रमासाठी तुमचं योगदान आणि सहकार्य देऊ शकता. जर तुमची इच्छा असेल की आळंदीला आपण अन्नदान करावं, ज्ञानदान करावं, त्या ठिकाणी अनेक प्रकारची दानं असतात, त्याच्यापैकी एखादं दान आपण करावं तर 100% तुम्ही आम्हाला त्या समोर दिलेल्या फोनवर संपर्क करू शकता. अगोदर आम्हाला मेसेज करा की आमची अशी इच्छा आहे, आम्ही नंतर तुमचा फोन स्वीकारू. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहणं खूप गरजेचं आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक प्रकारचे भव्य दिव्य असे कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये कीर्तन, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, अगदी भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची आणि माझी भेट होणार आहे. वर्षानुवर्ष आपण सातत्याने संपर्कात आहोत. याही वर्षी आपली भेट 100% होईल. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, मला भेटण्यासाठी, संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेण्याकरिता आपण या कार्यक्रमाला अवश्य यावं, ही माझी कळकळीची मनापासून विनंती आहे. कार्यक्रमाची तारीख आणि कार्यक्रमाची वेळ सगळी मी या पॉम्पलेटवरती देत आहे. पॉम्पलेट तुम्हाला स्क्रीनवर शेअर करत आहे. आणि काही अडचण आली तर 100% आम्हाला फोनवर संपर्क साधा आणि फोन करण्या अगोदर एक मेसेज नक्की करा. आम्ही लवकरच तुमच्या फोनला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी.